नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत किनगाव येथील म्हैस बाजारात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर विनंती आहे आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. या चॅनलवर आपल्याला म्हशीच्या योग्य किमती व वेगवेगळ्या बाजारातील जनावरं व ती बाजारभाव पाहायला मिळतील. कोणत्या गावच्या हो मामा? नागदरीचे का? किती दिवस झाले येऊन? दूध किती देते आहे?
किंमत सांगा काय तर बोला.
दोन टायमात चार लिटर का? पासष्ट किंमत. आठ दिवस झाले येऊन. चांगली म्हैस आहे मित्रांनो, चार लिटर दिवसाचं दूध सांगत आहेत. आठ दिवस झाले म्हणे येऊन. नागदरी गावची आहे, लाडझरीचे आहेत म्हणत आहे. आपके है क्या चाचा भैंस? कितने दिन बाकी है जनने को?
मारती मागा हो मागा.
किती दिवस बाकी आहे हो यायला? तीन महिने. किती सांगायलेत किंमत? साठ सांगायला. दुधाची किती आहे खात्री? तीन लिटर एका टायमाला. मालकाचं नाव काय? मालकाचं नाव? गाव? हबीब शेख यांचे म्हैस आहे मित्रांनो, हे किनगावचे आहे. बर बर. नंबर सांगता येते का? Number number mobile number
mobile में नंबर मालूम नहीं
रहने तो इधर बिकती बाजार में, काय को लेने का नंबर? नंबर देने का है क्या?
हाँ मारो
कितने ब्यात हुए इसके?
तुम्हारे मोबाइल पे नंबर लो.
अच्छा, कितने ब्यात हुए? ब्यात कितने हुए इसके? कितने बार जनी पहले?
ये दूसरे के है, दूसरे के है,
हाँ, तीसरे तीसरे से है क्या?
दूसरे के बाबा साठ बोला जी.
दूसरे के है क्या? काय नंबर?
नंबर.
कुणाच्या आहे ती? तुमच्याच आहेत का? बा तुमच्या आहेत का?
आपली आहे आपली.
काय सांगायला तिचे?
तिची एक ऐंशी.
एक ऐंशी. हरियाणा मुरा आहे का?
हा, या इकडं.
दूध किती आहे?
दूध बा चौदा लिटर पिळले.
चौदा लिटर. सगळ्या क्वालिटीच्या म्हशी आहेत म्हणा की. हिचे किती हो?
तिचे एक पाच, हिचे एक वीस.
बर बर. एकवीस.
हिला किती आहे दूध?
तिला दहा लिटर दोन टाइम.
दोन टायमाचं. बरं बरं. कधी यायला आता जवळ आल्यात का?
यायलेली आहे ही ती गाबणी आहे, तिच्या खाली हाली आहे.
हिच्या खाली काय आहे? तिचे एकवीस का एक एकवीस म्हणलाव का?
हां तिचे म्हणजे मागायलेत ना आठ दिवसाने.
मागायलेत का? ही कधी येते? आठ दिवसानं. हिला काय फॅन बिन असेल सगळं आता सांभाळायला.
हा एसी हा एसी.
हिला सांभाळायचं म्हणलं तर शेतकऱ्याचं काम नाही हा. नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन बत्तीस बेचाळीस एकोणपन्नास.
हा हा. आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघून आलं तर कोण?
दहा हजार न कमी देऊ तुमच्या गिरायक आल्यावर.
दहा हजार ना. बरं बरं. गाव ह्यांचं मामाचं शिरसाटवाडी.
शिरसाटवाडी.
कुठं आहे ती?
इथं आहे किनगाव.
किनगाव. म्हणजे व्यवस्थित पत्ता सांगा की येणाऱ्याला कळते. किनगावला आलं तर तिथं,
किनगावला इथंच आमची पंचायत आहे, इथं एक तीन चार किलोमीटर.
किनगावच्या जवळ आलं तर विचारलं तर कोणी पण सांगतंय. टोटल ही दावण आहे का? हे गावरान बी आहेत का? हिचे किती सांगाला मामा?
एक पाच
एक लाख पाच हजार. दूध किती आहे?
आठ काढले
आठ लिटर दोन टायमाचं. खात्री का? पैसे ठेवताव का? ह्याचं खाली काय आहे? खाली आहे का? ह्याची किती किंमत?
तिचे पंच्याण्णव,
पंच्याण्णव हजार. बर. हो का? ह्याची काय ह्याची काय? दैनिक पशु बाजार. दैनिक पशु बाजार एक लाख तीस हजार. दूध किती आहे?
तिचं दहा लिटर.
दहा लिटर. पक्की खात्री का? मागायलीत का?
हा
खाली काय आहे? वगार.
हा
किती येत झाले तर?
दुसऱ्या नाही,
होय, दुसऱ्यानं नसेल की कुठले दुसऱ्यानं.
दुसऱ्या नाही हो.
आणि हिचे गावरांचे किती? हिला किती आहे दूध? चार चार लिटर. पक्की खात्री का? बर बर. हे मुर्रा दूध हा बाराची दहाची गॅरंटी. आणि हिचं हिचं किती आणि दूध? बर. काका नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव छप्पन बत्तीस बेचाळीस एकोणपन्नास.
त्र्याण्णव छप्पन बत्तीस बेचाळीस एकोणपन्नास. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी मिळेल त्याला, कुठलीच फसवणूक होणार नाही.
हा नाही नाही कुठलेच नाही.
समजा कोणते दूधवाले असेल तर समजा अहमदपूरचे ही तर त्यांना महिनेवारी पैशाने देताव की
तरी हा गॅरंटी महिन्यावारी देऊ, हप्त्याला पैसे.
हप्त्याला पैसे का? बर. चांगल्या म्हशी आहेत मित्रांनो, खरेदी करायची असेल तर यांचे संपर्क साधा व म्हशींची खरेदी करा. भाव वाढलेत का सध्या जरा उन्हाळ्यानं?
आता उन्हाळा आहे ना.
बर बर. काय सांगाल रे भावड्या किंमत?
भया ही साठ सांगायला.
वड की तिकडं महाग.
बघा बघा
ये माघारी ये. किती दिवसाची गाभण आहे?
गाबून ना बाय आलेली आहे.
खाली काय आहे?
खाली हाय हाय वगार हाय.
वगार आहेस का? व्यापारी आहेस?
हा हा व्यापारी हा.
व्यापारी आहेस का? काय नाव?
हिरले गोविंद सुरज गोविंद हिरले.
हिरले.
हा तीन तीन हाय.
दूध किती आहे? तीन तीन साठ सांगायलास. मागायलेत का?
हा मागायला चालू आहे सौदा.
कितीला मागायले तर?
हा पंचेचाळीसला मागायला, आम्ही साठ म्हणलंय.
कितीला मागायले? पंचावन्न पस्तर द्यायचे का?
हा कमी जास्त.
पन्नासच्या पुढून.
हा पन्नासच्या पुढून देऊ.
अजून किती आणल्यात म्हशी?
हा तीन आहे दोघं.
तीन आहेत का? नंबर सांग तुझा.
त्र्याण्णव सत्तर चौवेचाळीस डबल झिरो पंधरा.
त्र्याण्णव सत्तर चौवेचाळीस डबल झिरो पंधरा.
चौवेचाळीस डबल झिरो पंधरा
आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुणी आलं तर एकावन्न बावन्नला होईल का?
होईल होईल.
बरं चालते. यायला झाले आहे. हे तुमच्याच आहेत का तिन्ही बी? ही हिचा कास कस काय वाळला एवढा?
सात महिन्याची लागत आहे.
हा ही बी ही बी ही तर लय जोरात आहे.
हिचे किती सांगायला?
हिचे का ही पासष्टला द्यायचे बघा, सहा लिटर दूध आहे.
हा किती दिवस बाकी आहे?
गेली होत आणि आहे काय हो का इकडून बघा.
आणि वासरू?
गॅरंटीची म्हैस आहे कोणी ध्यान कर.
हो का ही
ही वासरू आहे का?
हे वासरू हा हा दोन टायमाचं पासष्टला द्यायची.
सहा लिटर दूध आहे का? दोन टायमाचं. मा काय म्हणलं किंमत?
पासष्टला हा
द्यायचीच पासष्टला. आमच्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर साठ
साठला देऊ, साठच्या कमी नाही हो.
साठला का? तुमचं नाव मामा?
माझं नाव गोविंद चाटे चिखलीकर, दुकानदार दुकानदार.
व्यापारी हाव का? दुकानदार हाव. बाजार बघायला आला वगैरे आहे का हल्ली आहे?
आले आहे आले आहे.